मित्रांनो, स्वर्गसुखाचा अनुभव देणारं हे दृश्य आहे पुणे जिल्ह्यातल्या भिगवण या ठिकाणच्या उजनी धरणाच्या बॅकवॉटरचं. पुण्यापासून अवघ्या 105 किलोमीटरवर भिगवण हे गाव आहे. भिगवणला जाण्याकरता साधारण पहाटे 4 वाजता आम्ही पुण्यामधून बाहेर पडलो. सोलापूर महामार्गाने भिगवणकडे आम्ही निघालो होतो. पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास आम्ही भिगवणमध्ये दाखल झालो. दरम्यान सकाळची कोवळी किरणं वर डोकावू लागली होती. कुंभार गावात गेल्यानंतर तिथलं हे विहंगम दृश्य पाहायला मिळालं. एक कोळीण आणि कोळी भल्या सकाळी उठून नदीमध्ये मासेमारी करीत होते. निसर्गाचं हे असं सुंदर रूप पाहत पाहत आम्ही आता प्रत्यक्ष बोटीमधून प्रवासाला सुरुवात करणार होतो. उजनीच्या पाण्यामध्ये प्रत्यक्ष आता आमचा प्रवास सुरू होणार होता. मुलांची तर बोटीमधली ही पहिलीच सफर होती, त्यामुळे मुलं प्रचंड एक्साइट होती. उजनी धरणाच्या बॅकवॉटरचा तो विस्तीर्ण जलाशय, उगवतीचा सूर्य आणि त्या सूर्याची पाण्यावर पडलेली कोवळी किरणं, आहा, अतिशय सुंदर नजारा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला. त्या लाल तांबूस सूर्यकिरणांची झालर स्वतःच्या अंगावर लपेटून घेतलेली ही नदी तेवढीच विलक्षण आणि विलोभनीय भासत होती. नदीच्या तटावर जिथे पाहावे तिथे पक्ष्यांचे थवे दिसत होते. नदीच्या किनाऱ्यावर आपलं खाद्य शोधण्यामध्ये हे पक्षी मग्न झालेले होते आणि नदीच्या मधोमध आमची बोट वलवत पुढे निघालेली होती. खरं म्हणजे आम्ही भिगवण परिसरामध्ये फ्लेमिंगो पक्षी पाहायला आलेलो होतो. फ्लेमिंगो म्हणजेच रोहित पक्षी. यासोबतच या ठिकाणी चित्रबलाक आणि वेगवेगळ्या पद्धतीचे पक्षी पाहायला मिळतात. हे पक्षी पाहण्यासाठी जात असताना आम्हाला सूर्यनारायणाचं अतिशय विलोभनीय असं दर्शन देखील घडत होतं. या विशाल जलाशयाच्या साक्षीनं सूर्यनारायण आम्हाला कवेत घेतोय की काय, अशीच काहीशी भावना मनामध्ये होती.
मधूनच पक्ष्यांचे थवे अवकाशातून उडताना दिसत होते. या सुंदर जलविहाराचा आनंद घेत घेत आम्ही फ्लेमिंगो पक्षी दिसतील अशा पॉईंटकडे निघालेलो होतो. आमचे गाईड उमेश सल्ले हे आम्हाला त्या दिशेने घेऊन निघालेले होते. आम्हाला देखील आम्ही कधी एकदा फ्लेमिंगो पक्षी पाहतोय आणि त्याचा तो रुबाबदार डौल अनुभवतोय अशी उत्सुकता लागलेली होती. नदीच्या किनाऱ्याने वेगवेगळे पक्षी पाहत त्यांचं निरीक्षण करीत आम्ही एका पॉईंटवर जाऊन पोचलो आणि त्या ठिकाणी आम्हाला उमेश सल्ले यांनी दुरूनच फ्लेमिंगो पक्ष्यांचा एक थवा पलीकडे दिसतोय असा इशारा केला. आणि खरोखरच नदीपासून थोड्या अंतरावर जिथे खोलगट भागात पाणी साठलेलं होतं अशा ठिकाणी शेकडो फ्लेमिंगो पक्ष्यांचा थवा आम्हाला पाण्यात उतरलेला दिसला. या ठिकाणी सर्व पक्षी आपलं खाद्य शोधण्यात आणि मेजवानी मारण्यात मशगूल असल्याचे दिसले. हे दृश्य देखील अतिशय विलोभनीय असं होतं, विहंगम होतं. कारण एवढ्या मोठ्या संख्येने फ्लेमिंगो पक्षी पाहायला मिळतील अशी अपेक्षा आम्हाला नव्हती. फ्लेमिंगोला रोहित पक्षी असे देखील म्हणतात. हा पक्षी फिनिकोप्टेरस फिनिकोपारस या जातीतला आहे. हा पक्षी पाणथळ जागी थव्याने राहतो. उंच मान व लांब पाय असलेल्या फ्लेमिंगोची पिसे गुलाबी किंवा फिक्या गुलाबी रंगाची असतात. याच्या प्रामुख्याने 4 प्रजाती अमेरिका खंडात व 2 प्रजाती आशिया खंडामध्ये आढळतात. जगामध्ये मुख्यत्वे उष्णकटिबंधात रोहित पक्षी आढळतो. आफ्रिकेत मोठ्या प्रमाणावर यांची वस्ती असते. भारतामध्ये देखील हा पक्षी विपुल प्रमाणामध्ये आढळतो. भिगवण, कुंभारगाव, उजनीच्या परिसरामध्ये फिरत असताना देखील या पक्ष्याचं दर्शन आपल्याला ठिकठिकाणी घडतं. या ठिकाणी फिरत असताना आपल्याला एका गोष्टीची मात्र जाणीव होते की दरवर्षी हजारो पक्षीप्रेमी भिगवण परिसरामध्ये का बरं येत असावेत? कारण त्यांना फ्लेमिंगो आणि त्यासारखे शेकडो देखणे, रुबाबदार आणि आकर्षक पक्षी आपल्याकडे बोलावून घेतात, खेचून घेतात. आम्ही देखील पहिल्यांदाच फ्लेमिंगो पक्षी पाहत होतो आणि त्याचा तो रुबाबदार डौल पाहण्यामध्ये आम्ही देखील दंग होऊन गेलेलो होतो. सोबतच निसर्गाची वेगवेगळी रूपं देखील या ठिकाणी अनुभवायला मिळत होती. असे म्हणतात की काही विशिष्ट प्रकारची शेवाळे खाल्ल्यामुळे फ्लेमिंगो पक्ष्याच्या पंखाखाली गुलाबी रंगाची छटा तयार होते. गुलाबी रंग हे या पक्ष्याचे वैशिष्ट्य आहे. या पक्ष्याची चोच ही एकदम खास असते. चोचीच्या आकारामुळे या पक्ष्याला चिखलामधील खाणे शोधणे आणि ते गट्टम करणे सोपे जाते. तसेच या चोचीने ते चिखलाचे घरटे देखील बनवतात. या पक्ष्याचे मुख्य खाद्य म्हणजे छोटे मासे, किडे, पानवनस्पती आणि शेवाळे हे होय. पुण्याजवळील भिगवणच्या आसपास उजनी धरणाच्या पाण्यात रोहित पक्ष्यांना पोषक अशा उथळ जागा आहेत. तेथे हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर रोहित पक्षी आढळून येतात. आम्ही देखील फ्लेमिंगो अर्थात रोहित पक्ष्यांचा हा एक विलक्षण असा अनुभव घेत होतो. खरं म्हणजे उजनी परिसरामध्ये शेकडो प्रकारचे पक्षी आढळून येतात. त्यांच्या विविध प्रजाती देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी स्थलांतरित होणाऱ्या पक्ष्यांच्या 230 पेक्षा अधिक प्रजाती आढळून येतात. यामध्ये पेंट केलेले स्टॉर्क, बार हेडेड गूस आणि डेमोइसेल क्रेन यांचा समावेश आहे. डिसेंबर ते मार्च या कालावधीत हे पक्षी या ठिकाणी येतात. हे पक्षी सामान्यतः सागरी मार्गाने स्थलांतर करतात. सोलापूर, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर वसलेल्या भिगवणमध्ये दरवर्षी वन्यजीवप्रेमी, पक्षीशास्त्रज्ञ, पक्षीप्रेमी आणि निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. कोरड्या गवताळ प्रदेशापासून ते वुडलँड्स, दलदल, पाणथळ प्रदेश आणि बॅकवॉटरपर्यंतच्या अनेक भूगोलामुळे मासे, सरपटणारे प्राणी, साप आणि उभयचरांच्या अनेक प्रजातींच्या प्रजननासाठी एक परिपूर्ण अधिवास या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी फ्लेमिंगो व्यतिरिक्त राखाडी heron, kingfisher, sandpipers, ruddy shelduck, egrets, तलाव हेरॉन, गार्गेनी बदक, गुल बदक, पेरेग्रीन फाल्कन, राप्टर्स, पेंट केलेले stork, bar headed goose, demoiselle crane, waders, Eurasian spoonbill, barhead Hans, collared pratincole, osprey असे अनेक पक्षी पाहायला मिळतात. आता आम्ही फ्लेमिंगो पाहण्यासाठी दुसऱ्या आणखी एका ठिकाणी निघालेलो होतो. जात असताना पाण्यामध्ये ठिकठिकाणी मासेमार जाळं टाकून थांबल्याचं पाहायला मिळत होतं. पाण्यामधून बोट पुढे पुढे निघालेली होती आणि आता आम्हाला उत्सुकता लागली होती ती फ्लेमिंगो पक्ष्यांचा दुसरा थवा पाहण्याची.
मुक्तपणाने आणि स्वच्छंदीपणे विहरणारे हे पक्षी एक साथ आकाशामध्ये झेपावले. आकाशामध्ये झेप घेत असताना या पक्ष्यांच्या काळसर गुलाबी पंखांच्या रंगछटा पाहताना एक वेगळाच आनंद या ठिकाणी मिळत होता. आसमंतामध्ये सर्वत्र हे पक्षीच पक्षी दिसत होते. दूरवरच्या क्षितिजावर जणू या पक्ष्यांची एक रेषच तयार झालेली होती. भिगवणचं पक्षीवैभव पाहणं हा एक विलक्षण असा अनुभव होता. हा अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर ठेवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुशाफिरी चॅनलचे आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करायला विसरू नका. आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हो, पुढे जे बेल आयकनचं बटन येतं ते अवश्य दाबा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे अलर्ट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला पळसनाथ मंदिराची सफर घडवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा आपला मुशाफिरी चॅनल.